Happy birthday to
ए आरुष आहे की.
Happy birthday to you. Happy birthday to you.
ए थांब, ए लागाव की तुझं पोरगा बाहुली काढायला लागलंय.
Happy birthday, happy birthday.
To you.
बस की बस की बस.
अरे केक घ्या चाल खाली. ए थांबा थांबा.
मित्रांनो, कसं झालं डेकोरेशन? भाई, डेकोरेशन कसं झालंय?
डेकोरेशन भारी झालं. थोडी माझी तब्येत खराब झाली, भावानं कचकडून डेकोरेशन केलेलं आहे.
खतरनाक केलंय. तर भाऊ, नाव काय सांगितलं तुला? आप्पा म्हणते ते. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये नंबर टाकलाय ह्यांचा. जर कोणाला असं डेकोरेशन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहे, त्या नंबरला नंबर सांगा तुमचा.
नाही, नंबर सांगतील की नंबर सांगा डायरेक्ट तुमचा, म्हणजे सांगा सांगा नंबर सांगा.
88 88 70 18 74.
तर मित्रांनो, कोणाला जर डेकोरेशन करायचं असेल एकदम म्हणजे काय म्हणते ते बजेटमध्ये करून देते ते, आणि एकदम मस्त झालं डेकोरेशन.
तर मित्रांनो, या नंबरला
पूर्ण झाल्यानंतर, हा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला समजेलच.
अजून इकडे आहे, तुम्हाला पूर्ण बॅक कॅमेरा करून दाखवतो, थांबा बघू.
आता काय झालं विषय, लाईटी वगैरे लावणार आहे. ज्यावेळेस लाईटी लावायला आपण त्यावेळेस पूर्ण डेकोरेशन कळतंय कसं झालंय काय झालंय. तर तुम्ही आता बघू शकता, खाली पण टाकलेलं आहे, खाली असं खाली पण लावलेलं आहे फुग.
इकडं आहे हे बघा. तर मित्रांनो, बघू शकता, आता इथं बर्थडेचं नाव टाकायचंय. ए, तुला काय फुगा पाहिजे? कुठे गेली ती? काय फुगा पाहिजे तुला?
कधीपासून
थांब, द्यायला लावतो, थांब.
ए काय करायला लागलाय प्रसाद?
आमच्या आवरच्या बर्थडेचं नियोजन लावा लागलं रे, ते लावा लागलं.
सेटिंग करायला लागलाय आताच. ए यार भाऊ, काय लावलंय काय इंग्लिश मध्ये काय लिहिलं प्रसाद? ती
बॉयज बेबी दिले, हे बॉस बेबी दिले,
बॉस बेबी. आणि हे काय लिहिलंय? अरे इकडे नाव नाही, 1 नंबर आहे काय तर.
हे टाकला विनू काय दिले.
हा मध्ये नाही, मध्ये इकडून पाहुणं बसलेलं दिसलं पाहिजे असं म्हणणं.
हात करा तिकडे ना.
तर मित्रांनो काय म्हणते अजून, कसं वाटतं डेकोरेशन?
काय म्हणते इथून पाहुणं दिसलेलं बसलेलं दिसायला पाहिजे.
हा लावायचं की ते लाईट लावायचं. अजय तुझं ती साईडला ठेवतो हा. मारायचं नाही बरं मला. ओके हो रे, तू काय म्हणताय?
निवांत बघा.
हे काय करते?
हे अगं, तो फुगा फुगवू नको, मी फुगा फुगवला इथे आधीच.
हे शेंबडी.
काय म्हणते तुम्हाला बघितलं?
हा तुझी पोरगी तुझ्यासारखीच झाली ना शेंबडी.
झाली शिमडी
आवड
तुमच्यासारखी म्हणा तुमच्या त्यांना तीच म्हणायचंय हो, पण ती कसं म्हणणार
तुझ्यासारखी झाली रे.
माझी बायको कुठे गेली?
म्हणून. तुमची बायको हरवली बघा कुठे गेली.
कुठं आहे पूजा? कुठं आहे? हा काय म्हणताय?
काय नाही.
तर मित्रांनो आमची सासूबाई आहे त्या. ए अरे काय कुठे
तिकडे चालली.
शिवानी? कुठं आहे शिवानीला? आणलं नाही काय नाही.
इथं आली आली इथं बसली मोबाईल तरी काय दिसू नाही.
कुठं आहे शिवानीच दिसे नाही. अहो कोणाला काय राव, ही कशी काय आली तुमच्याबरोबर? शिवानीला घेऊन यायचं तर तू कशी काय आली बरोबर? शिवानीची मैत्रीण नाही का ही?
शिवानी मैत्रीण आहे ती.
म्हटलं काय
बदल घडला असं वाटतंय भाऊजीला.
बदल घातलाय जरा, बदल घातलाय.
कुठं आहे बघू? हा, शिवानी दिसते राव. जरा अशी उघडाडा बोलणारी शिवानीच आहे. तर मित्रांनो, फायनली वाढदिवसाची तयारी झालेली आहे. तुम्हाला एक अजून एक म्हणजे नवीन काय तर दाखवायचंय. पहिल्यांदा आपण बर्थडे मध्ये केलेला आहे असं. तर मित्र आहे इकडे ये. ए, जरा साईडला सारखा या या या. अहो, तो थोपाट लय मोठा आहे तुमचं हो.
हा.
काय करायचं मग?
झापूक झुपूक.
एक काम करा, मला तुम्ही का नाही एक विश पाहिजे मला तुमच्याकडून. काय म्हणते त्याला, विश का काय म्हणते की त्याला?
कसलं कसलं विष नाही आपल्याकडे.
इकडे का तू नाही थांबतो, ती गपची पाहिजे ना. मला का नाही मॅजिक मला एक पाहिजे, मॅजिक मधलं मला एक पाहिजे बरं का, की असं काय तर मॅजिक करा की माझी बायको ना माझ्यासोबत सतत गोड बोलत राहिली पाहिजे.
मॅजिक आहे आपल्याकडे. काय पाहिजे? हा, मग गोड चॉकलेट देतो की.
गोड चॉकलेट देता का?
गोड चॉकलेट बोलला 2 मिनिटं कशी गोड बोलेल? लाईफ टाईमची गॅरंटी मी देऊ शकणार नाही.
मग डोरेमॉन काय करायचं?
चॉकलेट खावा, दोन दोन मिनिटाला एक एक चॉकलेट.
डोरेमॉन काय करायचं? मला दुसरी बायको बघणार आहे का नाही?
काय म्हणला?
दुसरी बायको नाही म्हणलं, हीच बायको मला सात जन्म पाहिजे. कळलं का डोरेमॉन?
होय होय.
काय विषय नाही मित्रांनो, कसं वाटलं?
मरल मी.
डोरेमॉन कोण आहे तुम्हाला बघायचं इच्छा आहे का? हाय का हाय. डोरेमॉन कोण आहे बघायचं आहे, दाखवायचं? हा हा, स्लो मोशन मध्ये काढा. थांबा, स्लो मोशन मध्ये काढा. स्लो मोशन मध्ये, slow motion Doraemon, slow motion
बघायचं आहे का?
कमेंट करा. थांबा, कमेंट केल्याशिवाय कमेंट करा. हा करा हळूहळू, स्लो मोशन. हा, स्लो मोशन.
You
Doraemon. हा
डोरेमॉन नाही, आबा आबा.
हा.
हा.
तर कसं वाटलं डोरेमॉन कसं आहे? हा बघा म्हणा डोरेमॉन. हा तर पूर्वी वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बघा ही माझी बायको आहे बघा, इकडे इकडे असं समोर आहे असं. एक अगं लेकर मा पडते होय ग.
लेकरं तुम्ही फिरवायचं हा हा.
एकुलती एक बायको आहे ना माझी, आहे ना? जा काम कर. कसलं झापूक झुपाक? रो डोरेमॉन कुठलं गाणं ऐकायचंय?
झापूक झुपूक.
दिला तर झाप झुक झुपक असेल ना. अरे राव माझं लावा की झुमका. हा
झुमक्यावर काय ना आता मी.
हो, झुमका चांगलं नाही.
ए लगा चांगला आहे. ए झालं का नाही लागा?
झालं की आता टेबल आणा, केक बाहेर घेतो.
केक कुठं आहे?
केक फ्रीज मध्ये, टेबल आणा की.
काय ग?
टेबल आणखी तिकडून जाऊन.
चला चला मग, चला लवकर ये. चला या की सासूबाई. हो मॅडम या.
इथं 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 केक तर आणा आधी बाहेर.
आणलाय की केक, आणलाय की. हो या मॅडम, चला लागाय.
म्हणलं. ए थांबणार आहे, झालं की.
चायला इडा कुठले. तुझं काय रे मग भाऊजी?
काय नाही बघा, आलोय उशीर झाला, पण तुम्हीच नव्हता इथं.
काय म्हणता, कधी आलाय?
पावजी नमस्कार.
राधे राधे. हा म्हणा तुम्ही पण.
राधे राधे.
नाही, मी माळकरी आहे. हो. माझं माळ आपण रोळी म्हणजे माळ आहे की बाबा.
तर चला मित्रांनो, केक आणूया आपण. केक कुठं आहे? केक नाही, टेबल. टेबल कुठं आहे? टेबल आणूया आधी, चला.
दबाक डमडम, दबाक डमडम.
हा, हाय कर, हाय कर की. काय चाललंय म्हणा मित्रांनो?
काय चाललंय? बाय.
चला, तुम्ही सगळेजण पूर्वीला शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या. हा, कुठं आहे पूर्वी? कुठं आहे?
ठीक दबाक डमडम.
तर मित्रांनो, पूर्वीच्या मित्रमैत्रीण पूर्वीला शुभेच्छा देणार आहे ती. तर बघूया. हा, चला.
हो, लेकरं द्या नाही मला.
हे पूर्वी, अरे thank you म्हण की सगळ्यांना.
Happy birthday to you.
ए, कुठे गेलता हो, रितू? कुठे गेलता एवढा उशीर?
आवरायला गेलते.
कुणाचं प्रसाद आहे तुमचे?
त्यांचं कशाला आवरू मी? इकडे बघा त्या रोहित भैयाचा हाल किती करायला लागले.
ए रोहित, अय डोरेमॉन, अरे कुठे काय पाय, काय झालं ती?
पोटातनं काढून घ्यायचं सगळं आणि
अरे त्या काय तसलं काय तरी देताय ना तुम्ही, काय देताय का?
कांटाळे आहेत आपल्याकडे आता पैसा.
हो, आम्हाला म्हणणार आहे वडा.
तुम्हाला नाही, तुम्हाला चॉकलेट आहे की.
बंद राहू दे, बंद राहू दे 2 मिनिटं. अरे होय लगा मॅडम, ह्याला तिकडे कशाला झटायला होतं? नाही नाही, ह्याला धरा, त्याकडे लक्ष देऊ ना, मी देतो त्याकडे लक्ष.
लेकरं लय ताप द्यायली ती.
का प्रसाद काय करतोय?
काय व्हिडिओ करा मी
काय तर चोरत होता आता तू.
तुझा चालू आहे.
काय करत होती खरं खरं सांगायचं?
व्हिडिओ काढायला लागले होते, तुम्हाला काय वाटतंय?
मग बेल काय एवढं?
ती तुमचा व्हिडिओ बघूनच भेल.
असं आहे काय?
मोबाईल खाली केला.
कसा केला?
मलिक भाऊ आलेला का तिकडे लक्ष दिला मलिक भाऊ जरा.
कॅमेरामॅन फोकस करू. काय म्हणतोय भाऊ? मित्रांनो, मोबाईल घेतलाय बरं का, मोबाईल नाही काय कॅमेरा घेतलाय आपण. अल्बम बिल्बम सगळं चालू आहे ना आपलं.
ए राजभाऊ, नको मागवा, त्रास होतोय मला.
कॉन्टॅक्ट नंबर भाऊचा डिस्क्रिप्शन मध्ये देतो. जर लग्नाचं कुठं शूट असेल, काय करायचं असेल, प्री वेडिंग बिवेडिंग सगळं ओके राईड मध्ये करते करतो ना भाऊ सगळं. मला मला सगळं घेऊन जायचं.
हा.
काकू बरं आहे का? हे आमच्या काकू आहे त्या. ही कोण आहे तू सांग बरं? माझी आत्या.
Vinayak bhanvase यांची आत्या.
आणि रोकडे काका आहे ती. तर सगळे आले, भारी वाटलं बरं तुम्ही सगळे आला. मन कसं एकदम आनंदानं भरून गेलं. आणि ही छोटी गँग वरणार झाप झुक झुपा का काय बास बास वाजून वाजून फुटायला लागलं. ही डोरेमॉनला काय लागा, डोरेमॉनला मोकळं सोडल्यावर तुम्ही
ए अंगाला चोट नाही, लांब काय बोलायचं बोला.
डोरेमॉन वैतागला.
ए चला, करायचं नाही.
आता इला करा इला, कसलं कामागून झालोय पूर्ण फुटो बिटो काढ.
कसला झालाय? अरे बघ, मी लागा इसीतनं बाहेर आलो वाटायला लागलं या.
मी बघायचंय.
तुला लागा तू म्हणतोय तसं रोहित तर कसं झाला असेल लागा?
रोहित नाही, ती डोरेमॉन आहे.
डोरेमॉन.
डोरेमॉन आहे.
ए thank you, happy birthday, happy birthday. ती हात असतो. Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
लागा लागा, एवढ्या माणसात विनायक म्हणते, जरा लाज की जरा.
आम्ही त्या विनायकला म्हणलो.
हे बघ की लागा, शिक शिकाय बहिणीला, शिकाय बहिणीला जरा.
गिरीते.
हा तिथं आहे होय. तर चला मित्रांनो, केक आणतो बाहेर. एक केक कुठे ठेवलाय?
केक फ्रीज मध्ये, इकडच्या फ्रीज मध्ये.
चल केक घे, चल मग घे.
मित्रांनो, काय कार्यक्रम चालू झाला बरं का इथं.
चला उगार सुट्टे नाही आता तुला. हो काय? हा बरं चालतंय. आणि ही माझी आई पूजा. बस की जाऊन टेबलावर, आपलं खुर्चीवर. तुला नाही पूर्वीला धरून बस की, केक कापायला असं नाही का? मी बसू काय? मी बसू? मी बसू? नाही बसत, जा. मला नाही काय ते. ओय ओय लागा, ओय, इकडे इकडे इकडे. हाय करा बरं. काय काय हाय सांगा बरं. काय काय गावलं तुम्ही? डोरेमॉनला काय विचारत होता? खरं खरं सांगायचं आता.
चेहरा.
काय विचारत होता?
चेहरा.
माझा माझा ना?
तुमचा नाही हो, डोरेमॉनचा.
मग
अगं रुमाल का माहित?
बोट घातली डोळ्यात तो आहे का?
अहो बोट घातली तरी जाळी आहे की डोळ्यात कुठे जाणार? आणि वरनं चष्मा आहे त्याचा.
अहो ते जादू आहे जादू. ते बोट घालायला लागले, जाई तयार होती इथं, माहित आहे का?
अहो होती, पण बघा की जरा का नाक ओढलं तर नाक दुखलं.
हो अक्षय भाऊ नाराज आहे का? काय काय झालं, नाराज आहे का? नाही ना? हो मामा, खोपच्या खोपच्यात ना काय, इकडे या.
मामा इकडे या की.
हे डोरेमॉन काय म्हणते बघा.
बोला ना मामा.
आणि काय उकडायला लागले काय?
गडे घामाळ वाला
डोरेमॉनला भ्यायला लागली काय? ए डोरेमॉन, लहान पोरांना भीती घालायची नाही माझ्यासारख्या मोठे माणस का हो?
काय राव,
आता तुम्हाला घरी जायला वाटलं तुम्हाला? आता जाऊन देत ना आता घरी.
अवघड आहे. उरका उरका.
जसं आम्ही आलो तुम्ही करता ना, आता तसंच करणार.
अहो दोन टाइम तुम्ही जेवण बसला असेल बिचारा दिवसभर.
नाही हो, जेवलो ना हो पाहिजे. अरे असं का थांबलाय? करायचं चालू.
काय लागा, तुझ्यामुळे थांबलेला का सगळी लागा.
अरे होय, केक राहिलाय काय?
आणलेला केक माघारी पाठवलाय लागा. दारू अरे आपण मारू
लागा आपो
शिवानी सगळी.
का दिला गिफ्ट दिलं नाही?
हो का, चेन घातली माझी तिला मी.
यो.
ए, आलो बाळा इकडे जरा.
नाही, ती गिफ्ट फक्त पप्पाकडंच पाहिजे तिला.
पूर्वी इकडे बघ, पूर्वी आजी.
मोबाईल.
ए डोरेमान, काय चाललंय?
एक नंबर.
लग्नाला बोलवणार ना?
कोणाच्या?
तुमच्या का माझं बघून करायची इच्छा मेली?
आता कशाला करतो तुमचं असलं बघून तुमची सारखी.
ए बाळ, इकडे ये.
ए इकडे जरा, सगळं सगळं इकडे.
खोलीत नेन तिकडे तिकडे, या खोलीत कोण नाही.
नाही तो मग ते सीताराम म्हणता येते.
ते नाही खाली बघ.
आयशू, आयशू इकडे. ए पिलू, इकडे.
तू का थांबली का इथं?
मी होय गिफ्ट घ्यायला.
गिफ्ट घ्यायला मी आहे की इथं.
तुम्ही लय लांब थांबले म्हणून म्हणलं जवळ थांबू.
बोलाय.
ऐका की एक मिनिट, ऐका की, काय जायचं खोकांना का आता? काय कॅमेरा काढला मी, मोबाईल व्हिडिओ शूट चालू तुमचा. बरं आता मग आम्ही पण असं म्हणणार.
नाही हो दादा, जावा.
थांबा जरा. नाही हो, जायलाच लागते, सर्दी झाली आहे. वारं खात बसली तिथं बाहेर. बड्डे कोण करायचं? चल उठ.
झालं की केक नाही.
उठ लवकर.
मी केक न्यायला आलती हो.
उठ, केक घे, केक घे, उठ उठ, केक घे, केक घे, केक घे, केक घे.
थांबा घेऊ दे माहिती बायकांचं उद्या नंतर विचार आईस केक वितळलो, आईस केक असं घाललं बुक्की का बसा.
तू केक घे म्हणलं का नाही?
नीट बोलते ना मी. अहो.
मग मी काय तुला शिवाय देतोय? केक घे. बघ, पिल्लू, सोनू, केक घे.
अहो, बायकांचं उद्या हो वितळते केक.
अगं झालंय का बाळा?
मला बघू द्या.
हा बघ, भावाला बी असं प्रेमानं गाज भरवाव जरा.
बसा की.
नाट्यात थाकताल तुम्ही गप्पा गप्पा हात वरच कोम चला असात. अरे काय खाती?
बत्ता.
झालं का?
उचला केक आता.
हड चू खुलजा सिम सिम. तर मित्रांनो, केक कसा वाटतोय कमेंट करून सांगा. काढला बघा केक. थांब. हा, असं फिरव ग बाहुली. हा, माझ्या बाहुलीसारखीच बाहुली आहे नात कळ. चला माझ्या बाहुलीकडे घेऊन चल. तू काय होतो?
आ.
काय आई?
काय नाही बाबा.
काय करते?
ते काय बड्डे चालू आहे पूर्वीचा.
बोल तो हो मग.
हो, या वहिनी.
हे पूर्वी कोण आहे ते? बाहुली आहे ना? हे इकडे बघा, इकडे इकडे बघ.
ती काय लेकरं इथं कशी करायला ते.
कॅमेरा वाल्याला एवढंच टेन्शन आहे, इकडे बघ इकडे बघ म्हणायचं टेन्शन आहे. कसं आहे बाहुली?
कशी आहे?
कसं आहे बाहुली? कसं आहे काय? आवडलं ना?
छान आहे.
छान आहे ना?
हा, ह्याच्या खाली काय तर लावा छापडी वगैरे.
1600 रुपये झोपले.
तुझ्यासाठी डिस्काउंट आहे.
ओय, थांब.
थांब ए, मी हातात घेतो, त्याच्यात नको.
कमी जात तिकडे.
मी घेणार आहे, मी.
मित्रांनो, डोरेमॉन काय उडवाय घेतलंय? काय उडवायचंय मग?
कसलं आहे ती?
ही दाव दिवा उडवाय खालनं मागणं.
आहो.
नाही, पहिल्यांदा एवढं नंतर
हो, धरा की.
इकडं
ए, ही धरा की. काय लागाय बाबा? अरे प्रसाद काय एवढ्या कोपऱ्यात?
उलट उलट पडतो ना.
हा?
ती मागे लागली बाहेर.
एवढ्या कोपऱ्यात हा.
आहो, टेबल हालायला लागला की पडल खाली, काय तर खाली लावा.
कोण हल्ला लावा लागला त्याला?
टेबल खाली काढू दे.
ए, तसं आहे ना गोण्या, तिथं पुढं बघा, तिथं बघा,
हा. आत्या पुढे बघ. ए, पुढे आलं.
ए अरे, इकडे तुम्ही खाली बसा बरं, खाली खाली बस. हा पूर्वी, तिकडे बघ.
सांग जरा.
हास केला का?
अगं
<laughs>
आत्या घ्या.
ए,
अशी हसती पूर्वी बघ की. अग
काय लावा असते केक नाही एकदा.
काका करायला लागली का?
आत्या.
आता इकडे बघ. हा सात्या.
आत्या.
ए डोरेमॉन, अरे काय लागा करायला लागला? नाचायला लागलाय काय?
काय तुम्ही उडके नाही म्हणजे उडवायचा मला.
आते आली, जुळवायचंय काय? बघायचंय एखादी? आते डोरेमॉनचे बघ, डोरेमॉन आहे का? डोरेमॉन इन.
डोरीमी डोरीमी डोरीमी. आत्याला म्हणलं.
नाही नाही, मिचन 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 आहे ना भैया.
म्हणजे आपल्या कळत नावात आपलं.
डोरीमींची मिचन आहे. त्यांच्या तिघींच्या. ए, ठेव का पूजा आता करत
2 3 स्टार्ट. थांबा, अजून केलंच नाही.
ए यार, कर की बाबा लवकर.
ए नरसा, तिथे जर गेला का? सरळ की.
ए यार, असं की.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday. फोडू नका रे फुगा कोणी.
ए थांब, ए लगा उगीच तुझं पोरगा बाहुली काढायला लागलंय.
Happy birthday, happy birthday.
बस की बस की बस.
ए अरे केक घ्या, चाल खाली. ए थांबा थांबा.
थांब की.
हा अयो, हारच राहिला गेला का?
ए
ए थांब माऊली, धर माऊली, ठेव, लगेच चोरतय.
तर चला मित्रांनो, पुढच्या ब्लॉग मध्ये केलं पुढे जरा
हा घ्या पाठ बाजूला सर का.
एडे.
ए इकडं सर का आता.
पुढे.
इकडे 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 सर का इकडं. इकडे बघ दीदी. मला दिसत नाही काय? पूर्वी इकडे तू तिथं थांब.
ए गोळ्या दिसत नाही, गोळ्याला घेऊन आले.
उभा राहा, हा उभा राहा, उभा राहा. अगं असं उभं राहायचं असतं, थांब. हा
इकडे बघा.
उभा उभा.
चीन टपक. एक ए, 2 मिनिटं बाय.
हे ताप देते पोरं.
हा.
हे ताप देते राव. ए.
चिंटा पक.